नमस्कार, आपण बघत आहोत आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहोत आणि ते अपडेट म्हणजेच की देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये कोणते निर्णय घेतलेले आहेत तर ते बघूयात. ते म्हणजेच की लाडकी बहीण योजनेबाबत शंका ठेवू नका असंही आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आपल्या लाडक्या बहिणींना असं वाटू देऊ नका की आपण ते योजना बंद करणार आहोत का, ते हप्ते आपण देणार नाही असंही त्यांनी त्यांच्या मनामध्ये ठेवू नाही असंही त्यांच्या भूमिकेतून त्यांनी सांगितलं. आणि त्याच दरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत उपस्थित करणाऱ्या अनेक शंका मुख्यमंत्र्यांनी यावेळी फेटाळून लावलेल्या आहेत. आज या सभागृहातल्या मी अस्वस्थ करू इच्छितो की असं त्यांनी सांगितलं आणि की कोणतीही शंका मनात ठेवू नका आणि जी आश्वासन आम्ही दिलेले आहेत त्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत आणि त्यातलीही एक योजना आम्ही बंद एकही योजना बंद होऊ देणार नाही असंही आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलले. आणि आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींचे 2100 रुपये लवकरात लवकर खात्यामध्ये जमा करणार आहे असंही त्यांनी सांगितलं. आणि समोरच देवेंद्र फडणवीस असे म्हणाले, ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर घवघवीत असं प्रेम दाखवलं आणि हे अधिवेशन संपल्याबरोबरच डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यात आम्ही जमा करणार आहोत, काहीच बदल होणार नाही असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. आणि आपल्या लाडक्या बहिणींचा हा विश्वास त्यांनी मला निवडणुकीच्या वोटिंगमधून माध्यमातून मला दाखवला आणि माझ्यावर विश्वास ठेवला, म्हणून मी आता माझ्या लाडक्या बहिणींना कोणत्या प्रकारची कमी भासू देणार नाही असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं. आणि समोरच्या वाटचालीसाठी त्यांनी मला ज्या शुभेच्छा दिल्यात आपल्या लाडक्या बहिणींनी त्याचं मनापासून मानलं तेवढं कमी आहे असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं आणि सांगितलं की मी आता माझ्या लाडक्या बहिणींसाठी 2100च नव्हे तर माझ्या बहिणींसाठी ज्याही योजना आणील त्या चांगल्या प्रकारच्या आणि त्या सुखरूप आणि त्यांची लाईफ सेट होईल अशा त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणलेल्या आहेत त्या चालूच ठेवणार आहे.